नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सोनवणे फॅमिली कट्टामध्ये. आज दिवाळीनंतरचा बेत. आई, काय बेत आहे आजचा?
हा, आजचा आहे काय, मच्छी आणली आज, चिलापी चिलापी मच्छी आणली.
चिलापी मच्छी.
हा
बघू कशी असते ते दाखवतो तुम्हाला मी.
हा, रश्यातली बनवली ही.
ही
रश्यातली.
रश्यातली चिलापी,
हा, रश्यातली चिलापी तिथं ठेवलेली, ही तळण्यासाठी ठेवलेली मसाला लावून.
ही तळण्यासाठी मसालेदार झणझणीत मस्त अशी ताजी ताजी नदीतली. आणि हे काय,
हे माश्याच्या कल्ले आहेत, कल्ल्याच्या खालचा भाग आपण कापून टाकून देतात ना काय काय लोक, तर ते नाही, ते करायचं असं थोडं सुक्क छान लागतं ते.
हे फक्त सुक्क करवणार
हा, थोडासा अंगापुरतं ओलं. ते काय एक त्याच्यासाठीच आहे, ह्याच्यात टाकायचं ते नंतर थोडं हे कमी झालं ना.
आणि ते आता ती त्याच्यामध्ये ग्रेव्ही ड्राय करणार, त्याला सुक्क बनवणार आणि त्याच्यामध्ये ते बनवणार.
हा हा हो.
एक दोन तीन रेसिपी दिवाळी झाल्यानंतरची मज्जा.
<laughs> उद्याच्याला खेकडे येणार आहेत.
उद्या खेकडे, खेकड्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवू आपण
उद्याच्याला आत्याकडे पण आहे, उद्याच्याला आत्याकडे आहे जेवण तुम्हाला. सकाळीच दीपाबाईंनी बा दिलंय आमंत्रण.
आत्याकडे बनवू. होय, चला झाल्यानंतर आपण बघूयात चव कशी आहे काय आहे ते.
लय छान झाले असं, लय भारी चव झाली बघ ना ही अशी
सध्या तरी होते असं मस्त एकदम झणझणीत
<laughs> चाकून बघायचं आणि सांगायचं कसं झालं ते.
टेस्ट.
हा, कसं झालंय सांग.
आ एक नंबर, तिखट झणझणीत एकदम नंबर, मस्तच एकदम. या खायला मांडवगण पराठामध्ये. सध्या आम्ही आलोय गावी. दिवाळी सेलिब्रेट करायची होती म्हणून गावी आलेलो. दिवाळी सेलिब्रेशन झालं, आता खाणं पिणं जिंदाबाद.
आ? नाही पण नको टाकू, कमी आहे कमी आहे म्हणून होय खरं. तर आता याला मीठ, लिंबू, मसाला छान पर लावून ठेवलाय. खूप वेळ झाला.
फोकस.
आता ह्याला आपण फ्राय करूया. गावी आलं तर दुसरं काय खायचं नाही, चिकन खायची नाही, मटन पण खायचं नाही, फक्त मच्छी.
आपल्या गावाला नदी आहे ना, म्हणून ताजे मिळतात.
आमच्या गावाला नदी आहे, ताजं ताजं नदीतून काढायचं, वजन करायचं, घेऊन यायचं. ते लोक साफ करून देतात, खवलं काढून देतात, मुंडकी तोडून देतात, सगळं छान साफ करून देतात. घरी आल्या फक्त आपण धुवायचं, मस्तपैकी बनवायचं.
हा? अरे
तुझ्याकडे आलं का? तर कोण का मग असं नाही, ते हे तेल हे होतं ना थोडस, झालं असेल ते.
मासा उडतो का काय अजून?
याच्यावर एक ताट घे ठेवा.
Hello guys.
हा,
या जेवण करायला. झाली मच्छी तयार मस्तपैकी. आता किरण मामाकडे दाखवा.
भीमा नदीची मच्छी ताजी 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 ताजी. आवाज तू जोरात बोलला तर आवाज तिकडून पण येतो. कसा बसलाय? काय खाल्लं?
हे काय मच्छी खातात.
दिवाळीचं. दिवाळी.
हमें मला प्लेट
हे आहे
दादाकडे दाखव.
भीमा नदीची ताजी मच्छी.
भीमा नदीची ताजी ताजी मच्छी.
या जेवायला
या जेवायला
लाईक
पाहुण्यांना, या जेवायला.
या मग खायला. आता सगळंच रेडी झालेलं आहे. हे बघा, हे कमी तिखटवाला फिश फ्राय आहे
like share subscribe.
पोरांचं.
पोरांसाठी. हा, हे आमचा रस्सा,
Like share subscribe.
हे आमचा रस्सा असं तिखट, आणि हे फ्राय फिश, आणि हा ते सुक्कावाला, अरे हे सुक्क.
मला हे पण दे मम्मा.
मग या खायला, ज्यांना पण भूक लागली पटकन या, नाही तर संपून जाणार. आम्ही करतो एन्जॉय, तुम्ही पण घरी एन्जॉय करा, मच्छी बनवा आणि खा.
अरे काय खाणार
मच्छी.
चला
आणि काय बोलणार
Like like share and subscribe.
कुठल्या चॅनलला?
Gaming प्लॅटल.
<laughs>
मला त्यातली मला ती मुलगी
तू काय खाते?
म्हणजे देऊ
चकू, तू तुझं काढते ना?
तुला फिश नको?
वेगळं देऊ ना.
तुला फिश नको?
एक परत दे ग.
पाहिजे पीच तिला.
रशातलं दे भाऊ तिला.
पाहिजे ती तिला पीच.
माझं ते रशातलं
ते पाहिजे फिश.
नको मला.
तुला रसा दे कसा दे.
हा, रस्सा आणि मग
मला ठेव दे ना दीदी.
अरे फिशी बरोबर शेव नाही खायचं.
नाही इकडे ते ताट तुला रसा दे.
हो, काढून काढून खायचं.
हा
खाल्लं तुम्ही?
हा,
दे मला शेव पप्पा.
लय तिखट झालं का सगळं?
नाहीये तिखट, छान छान झालंय.
देवा,
इधर आ गया,
चला आता काही कंट्रोल होत नाही,
ए
इधर आ गया, आ जाओ.
आता मी पण खातो. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय बाय. बाय करा, bye.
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 Like, share and subscribe.
Like, share and subscribe. चला फिश.